पूजा, कसला विचार करताय का तू? हा, काय झालं?
अहो काही नाही हो, ते आपल्या घरापासची पिंगली नाही का, ते मला मगाशी सांगत होती, उद्या कन 442 वर्षानंतर महायोग येणार आहे म्हणते. त्या महायोगामध्ये असं आहे म्हणते की उद्या सकाळी 3 वाजता उठून सकाळी थंड्या पाण्यानं जर जे कोणी आंघोळ करत त्याला अपार धन प्राप्ती होईल म्हणते. आणि त्याच पाण्यात 11 किलो बर्फ टाकल्यावर त्या बर्फच्या पाण्यानं आंघोळ केल्यास म्हणते तुमच्या पिढोन पिढीला ते अपार धन लाभेल म्हणते. माझा विचार आहे करायचा, पण माझी तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे विचार चालू आहे करू का नाही करू बा म्हणून.
बात तो सही है.
पण तुम्ही हे संधी गमावू नका दादूचे पप्पा. तुम्ही उद्या 3 वाजता उठा आणि मस्त बर्फाच्या पाण्यानं आंघोळ करा, म्हणजे आपल्या पिढून पिढी हे आपल्याला धन भेटत राहील, आपल्या नातवायले पोतवायले आपल्याले. ही संधी गमावू नका तुम्ही, लक्षात ठेवा.
ते काय ना चालली कोणाची गोष्टी कोणाला सांगते हा बैताड बाई. पहिलेच थंडी किती पडत आहे आणि त्या थंडीमध्ये मर म्हणते का म्हणे बर्फाच्या पाण्याने आंघोळ करू. नाही, हिंदी बेवकूफ बाई, काय समजत नाही काय नाही. कोणाची गोष्ट सांगते इथं मला. उडदाड बाई. पुष्कळ एवढी आहे आंघोळ.